शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रकाश चित्ते यांची हजारो समर्थकांसह विजय संकल्प यात्रा. श्रीरामपूर नगरपालिकेचे शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रकाश चित्ते यांनी हजारोंच्या संख्येने विजय संकल्प यात्रा काढत शक्ती प्रदर्शन केले. श्रीरामपूर नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे शिवसेनेचे उमेदवार प्रकाश चित्ते यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत विजय संकल्प यात्रा काढत प्रचाराला सुरुवात केली. यावेळी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, महेशजी व्यास यांच्यासह मोठ्या संख्येने महिलांसह नागरिक सहभागी झाले होते. श्रीरामपूर शहरातील मारुती मंदिर, बेलापूर रोड, गिरमी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकातून यात्रा काढत हनुमान मंदिराजवळ सांगता झाली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून गेला होता. श्रीरामपूरमध्ये आमच्या संघटनेची फार मोठी शक्ती आहे. वार्ड नंबर दोन मध्ये महंत रामगिरी महाराजांच्या विरोधामध्ये उपोषणाला मुस्लिम समाजाचे लोक बसले होते. यावेळी महंत रामगिरी महाराजांच्या फोटोला चपला मारल्या गेल्या होत्या. त्यावेळेला हा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कुठे गेला होता? त्यावेळेला आम्ही तीस ते पस्तीस हजार लोकांचा मोर्चा काढला. श्रीरामपूरमध्ये तीस ते चाळीस वर्षापासून हिंदुत्वाच्या बीज रोपणाचं काम मी स्वतः केलं, त्यामुळे माझा विजय निश्चित असल्याचं शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रकाश चित्ते यांनी म्हटले आहे.
विभागणीचा प्रश्नच नाही आहे. कारण असं आहे की या ठिकाणी अ, अ, मुस्लिम समाजाची साधारण सोळा सतरा हजार मतं आहे असं म्हणतात, आपल्याला काही पक्क माहिती नाही. पण अ, उरलेल्या तुम्ही सोळा हजार मतं समजा वजा केले ऐंशी हजार मतांमधून, तर खाली चौसष्ट हजार मतं हिंदूंचे आहेत ना हो. आणि हिंदूंच्या चौसष्ट हजार मतामधून मला पंचवीस हजार मतं गोळा करायचे, तर मला पंचवीस हजार मतं गोळा करणं अजिबात अवघड नाही. कारण विधानसभेला भाऊसाहेब कांबळेंना दहा हजार पाचशे मतं पडलेले आहेत, वरचे दहा हजार दहा बारा हजार पंधरा हजार मतं मला गोळा करायचे आहेत. तर या ठिकाणी या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ता विधानसभेला आम्ही भाऊसाहेब कांबळेंना दोन पाच दिवसातच दोन नंबरला आणलं होतं ना, आणि दोन हजार चौदा मध्ये पंधरा दिवसात भाऊसाहेब वाकचौरेंना आम्ही दोन नंबरला आणलं होतं कमळावर, आणि आत्ता भाऊसाहेब कांबळेंना दोन नंबरला आणलं होतं दोन हजार पंचवीस मध्ये कमळावर. त्यामुळे या ठिकाणी आमच्या संघटनेची फार मोठी शक्ती आहे. एक गोष्ट. दुसरी एक गोष्ट की ज्या वॉर्ड नंबर दोन मध्ये रामगिरीजी महाराजांच्या विरोधामध्ये उपोषणाला त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे लोक बसले, त्या ठिकाणी रामगिरी महाराजांच्या फोटोवर चपला मारल्या गेल्या. त्यावेळेला हा जो आजचा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे हा कुठे गेला होता? आणि आम्ही त्यावेळेला पंच तीस पस्तीस हजार लोकांचा मोर्चा काढला होता श्रीरामपूरमध्ये, आणि रेकॉर्ड ब्रेक सभा या ठिकाणी कालीचरण महाराजांची आम्ही या शिवाजी श्रीराम मंदिर चौकामध्ये केली होती. हे जे महाराज उभे आहे भारतीय जनता पार्टीचे, हे कुठे गेले होते? त्या ठिकाणी येतो तिकडे भेटायला गेले होते त्या वॉर्ड नंबर दोन मध्ये त्या उपोषणाला. त्याच्यामुळं या ठिकाणी गेली तीस चाळीस वर्षापासून हिंदुत्वाच्या बीजरोपणाचं काम मी केलेलं आहे, आणि मला त्या चौसष्ट हजार हिंदूंमधून पंचवीस हजार मतं फार सहज मिळतील, माझा विजय निश्चित आहे.
आणि दुसरी एक गोष्ट आहे, ते जे भारतीय जनता पार्टीत आलेले उमेदवार आहेत, अहो ते उमेदवार काँग्रेसमधून आलेले आणि ही भारतीय जनता पार्टी नाही, ही विखे काँग्रेस आहे. कमळाला मत म्हणजे डायरेक्ट पंजाला मत. या ठिकाणी कमळाला मत म्हणजे पंजाला मत. आता एकच रामबाण धनुष्यबाण.